नंदुरबार नगरपालिकेतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचं भव्य स्मारक शहरातील शिवाजी कॉलनीच्या खुल्या जागेत उभारण्यात येणार आहे. या स्मारकाचं भूमिपूजन बुधवारी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि माजी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी आमदार शिरीष चौधरी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, उद्योजक मनोज रघुवंशी, किरण रघुवंशी तसंच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंददर्पण यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आदरणीय
संभाजी महाराजांच्या या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अमळनेरचे माजी आमदार व आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय शिरीषदादा, शहराच्या माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती रत्ना रघुवंशी, राजकीय जीवनातले माझे सर्व सहकारी, मग ते ग्रामीण भागातले असो, शहरी भागातले असो, सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व पदाधिकारी होतं किंवा माझा डोळा होता असं म्हटलं तरी चालेल. मी 5-10 वर्षापासून विचार करत होतो की इथं काहीतरी केलं पाहिजे. भलाही 800-1000 स्क्वेअर फूटची, 5000 स्क्वेअर फूटची ही ओपन स्पेस असेल, पण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये मेन रस्त्यावरती आहे आणि तिचा सदुपयोग व्हायला पाहिजे म्हणून इच्छा होती माझ्या मनामध्ये. ज्या वेळेला आम्ही शहरामध्ये गेलो, अजून मांडली की शक्य झालं भैया तर कुठंतरी संभाजी महाराजांचं स्मारक उभं करा आणि मग ते जर उभं करायचं असेल तर याच्याशिवाय कुठलीच जागा चांगली नव्हती. मी सगळ्या कॉलनीवाल्यांना विनंती केली. माझे मित्र राजपूत परिवारवाले यांच्या गाई म्हशी इथं बांधल्या जायच्या, पण त्यांनाही सांगितलं की बाबा, आपल्या शहराची आन बान शान होणार आहे आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी मदत करा. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण 30 लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले.
इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेज लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पार्थवे करून देणार आहे. बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ, असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे. संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे. भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं. असं मंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून. पुतळा आपल्याला या शहरामध्ये बसवायचा आहे. पुतळा बनवण्यासाठी आम्ही कोटेशन मागवलेले आहेत. संभाजी महाराज आणि भगवान बिरसा मुंडा यांचे पूर्णाकृती पुतळे आहेत, अश्वारूढ पुतळे नसतात, घोडाबिड्याची गरज नसते. आणि संभाजी महाराजांचा सुद्धा आम्ही 7 फुटाचा पुतळा घेतो. आम्ही पुतळ्याची ऑर्डर दिली नाही, पण पुतळ्याचं कोटेशन आम्ही मागवले आहेत. भविष्यामध्ये तो पुतळा सुद्धा मला वाटतं आदिवासी लोकांची पण गिरिकुंज सोसायटी आहे, त्या गिरिकुंज सोसायटीमध्ये सुद्धा सर्वात मोठी ओपन स्पेस आहे असं माझं मत आहे. नाहीतर माझी इच्छा होती की देवमोगरा मातेचं आम्ही मंदिर बनवलंय, जिल्हाधिकारी कार्यालयावर कोणी बी जाईल तर त्याला भगवान बिरसा मुंडाचे दर्शन होतील.
सर्वांच्या वतीने टाळ्या वाजवून आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊयात.
Happy birthday.
पुनश्च या कार्यक्रमासाठी
मला माझ्या मित्रांनी मागे अजून खरं आहे, मी प्रभू रामाची सुद्धा एकट्याची मूर्ती, जी अयोध्येची जी मूर्ती आपण आणतो घरी, ती मूर्ती बनवायचा माझा प्रयत्न आहे. मला काही लोकांनी सुझाव दिले की भैया वाघेश्वरीच्या टेकड्यावर बसवा, म्हणजे तिथून लोकांना दर्शन होईल. पण तरी सुद्धा मला ते थोडं पचत नव्हतं. कोणी पण चांगली जागा जर सुचवली तर तिचं स्वागत आहे. चांगली जागा आपण सुचवा. प्रभू रामचंद्राचा सुद्धा मूर्ती आपल्याला उभीच करायची आहे, फक्त जागेचा विषय आहे. आणि आपल्या आपल्या शहरामध्ये बुद्धिजीवी लोकांची संख्या फार आहे, त्याच्यामुळे विठ्ठलांना सुद्धा विरोध करणारे आमचे हिंदूच होते. नाहीतर ती विठ्ठलाची मूर्ती जर या चौकात राहिली असती तर जो नास्तिक राहिला असता तो बी दर्शन करून गेला असता, असं परिस्थिती होती. पण काही विघ्न संतोषी लोकांनी फक्त प्रशासनाजवळ अडचण निर्माण केली आणि ती विठ्ठलाची मूर्ती तिथून काढली आणि आपण तिथं बसवली. पण आपण मग आमच्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक तुळशी वृंदावन त्या ठिकाणी बसवलंय. जागा म्हणूनच 2 महिने उशीर लागला तरी चालेल, पण सर्वसंमतीने, कारण जागेला विरोध करायला दुसऱ्या समाजाचे लोक पाहिजे असं नाही. आमच्या समाजामध्ये सुद्धा विघ्न संतोषी लोक आहेत आणि त्यांनीच या विठ्ठलाच्या मूर्तीला विरोध केला होता. SP साहेबाला पत्र दिले होते, इथं ट्रक ठोकली जाईल, ट्रकचा ड्रायव्हर मुसलमान असेल, मग गावामध्ये दंगा होईल. आता काय मुसलमानांच्याच गाडीचे ऍक्सिडेंट होतात, हिंदूच्या गाडीचे होत नाही, मला माहित नाही. पण अशा सगळ्या कल्पना तारे तोडणारे होते, त्याच्यामुळे आपण थोडंसं.